लोकसभा निवडणुकीमध्ये राज्यात मोठा फटका बसल्यानंतर महायुतीने विधानसभेची तयारी सुरू केली आहे. लोकसभेच्या निवडणुकीवेळी महायुतीच्या जागा वाटपास बराच वेळ लागला. याचा फटका उमेदवारांना बसला. प्रचारासाठी पुरेसा अवधी न मिळाल्याने अनेक उमेदवारांना पिछाडीवर पाडले. त्याचा परिणाम निकालावरती दिसला. विधानसभेमध्ये ही चूक टाळण्यासाठी महायुतीचे प्रयत्न दिसत आहेत. त्यामुळे महायुतीमध्ये जागा वाटपाची प्राथमिक चर्चा झाली आहे. सूत्राच्या हवाल्यानं याबद्दल वृत्त दिले आहे. महायुतीमध्ये मोठा भाऊ असलेला भाजप राज्यामध्ये 228 पैकी 155 जागांवर लढवणार आहे. शिंदे सेनेला 60 ते 65 जागा मिळू शकतात, तर अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसला 50 ते 55 सुटू शकतात. महायुतीमध्ये लहान पक्षांना 15 जागा सोडवू शकतात. लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपला मोठा फटका बसल्यानंतर शिंदे सेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस आक्रमक झाली आहे. अजित पवार गटाने मंत्री छगन भुजबळ यांना काही दिवसांपूर्वी विधानसभेमध्ये 80 ते 90 जागांची मागणी केली आहे. तर शिंदे सेनेचे नेते रामदास कदम यांनी पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त केलेल्या भाषणातून 100 जागांची मागणी केली आहे. जागा वाटपात झालेला उशीर, त्यामुळे उमेदवार जाहीर करण्यात झालेला निलंब, जाहीर केलेले उमेदवार बदलले केल्यानं शिवसेनेचं नुकसान झाल्याचं कदम म्हटले. त्यांचा मित्रपक्ष भाजपवर निशाणा साधला. महायुतीच्या जागा वाटपाच्या संभाव्य फॉर्म्युल्यावरती ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवेंनी भाष्य केले आहे. माझ्या माहितीनुसार अजित पवार गटाची बैठक झाली. महायुतीच्या अर्ध्यापेक्षा अधिक आमदारांनी महायुतीत बाहेर पडण्याची भूमिका मांडली आहे, असा दावा दानवेंनी केला आहे. त्या काही दिवसांमध्ये महायुतीत अजित पवारांचा पक्ष एकटा पडल्याचं चित्र दिसून येत आहे. त्याच्या मुखपत्रानं राष्ट्रवादी आणि भाजपच्या युतीच्या निर्णयावरती टीकेची झोड उठवली. तर शिंदेंनी आपल्या उमेदवारांच्या पराभवासाठी राष्ट्रवादी काँग्रेसला जबाबदार ठरवले. राष्ट्रवादी काँग्रेसला सोबत घेण्याचा नेमका फायदा काय झाला, असा प्रश्न भाजप शिंदे सेनेचे नेते अंतर्गत बैठकीमध्ये विचारत आहेत.